नमस्कार नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे.
आमचे
मी इथं बोरचा पॉईंट द्यायला आलेलो इथं दादांच्या शेतामध्ये. आणि दादा बरेच दिवसाच वेटिंगला होते. दादा, तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव इक्बाल शेख, पडेगाव, राहणार पडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आणि माझे मित्र आमच्या गावचेच आहेत, हे panadi आहेत. आणि यांचा आम्हाला पूर्वीच्या पण एका बोरचा आम्हाला चांगल्या प्रकारे अनुभव आहे आणि त्या हिशोबानेच आम्ही परत त्यांना आमच्या म- मळ्यात पण बोलवलं आहे. त्यांनी इथं व्यवस्थित एकदम व्यवस्थित एक पॉईंट दाखवलेला आहे. आमच्या मळ्यात त्यांनी एक पॉईंट दाखवलेला आहे की गाडीच्या जवळ, गाडीपासून गाडीपासून इथपर्यंत एक पॉईंट दाखवलेला आहे त्यांनी.
गाडीपासून पॉईंट दाखवला की ह्या दगडाच्या पुढं पॉईंट, त्या गाडीपासून सांगितलं, बरोबर ना दादा?
हा, गाडीपासून.
चालेल चालेल, मी चेक करून देतो कसं काय पाणी आहे, काय नाही.
हा, आणि हे हे पाण्याचं ते स्वतः चेक करतात, स्वतः चेक करून दाखवतात. आणि आम्हाला त्या पहिला आम्हाला त्यांचा पहिला अनुभव आहे.
तुम्हाला चांगलं पाणी लागेल घरी.
पहिला खूप चांगलं पाणी त्यांनी दाखवलेलं आहे आणि लागलेलं आहे.
धन्यवाद बरं का दादा.
फार फार.
ही एक पाखी, ही एक पाखी, ही एक पाखी, परत पुढं ही एक पाखी. मेंढ्या बसलेल्या होत्या, एकदम भारी पाणी लागलं. ही एक पाखी. सगळ्या पाख्या चेक करून देतो किती आहे काय सगळं सांग. ही एक पाखी, ही तीच आहे, ही पाखी तिकडून इकडं चालली, ही पण तीच आहे. ही एक पाखी, ही आता ही ही एक, ही एक आणि ही एक, अशा तीन पाख्या आहे मित्रांनो. ही एक आणि ही पाखी एकच आहे, ही आणि ही पाखी एकच आहे, ही आणि ही पाखी एकच आहे. आणि मित्रांनो, हा जॉईंट, हा जॉईंट परत पहा, ही पाखी एकच आहे, ही पाखी एकच. मी सांगताना naral पहा कसं उडवतो. ही ही पाखी एकच आहे, हा जॉईंट मी सांगतो तसंच, बोललं बोललं तसंच करतोय. की माझ्या हातात दाखवत मी जसं करतो तसं. आता मी हात पांगवतो ते खाली खाली. आता मी हाताची मोठ एक केली का लगेच ते वर वर येईल, परत खाली खाली, परत वर वर, स्लाईड झाला. आता हाताकडे बघा है ना. आता मी हळूहळू सोडतो. आता मी हळूहळू वर एकदम हळूहळू घेतो. आता एकदम हळूहळू, एकदम हळूहळू. तेव्हा इथं अटकावलाय त्याला. आता पूर्ण मोठी पॅक केली का लगेच सरळ होईल. एकदम हळूहळू आहे ना. मी परत आता सोडतो बरं का त्याला खाली खाली खाली. आता कसं चाललाय खाली खाली. आता मी इथं अटकून धरला, खाली पडू शकतो. आता खाली पडू शकतो, पण तो इथं अटकावलेला आहे ह्या हातामध्ये. आता येऊ खाली खाली, आता परत वर घेतो. इथं घेतला आणि हा, हा, जोर जोर हे झालं. आता दगड पाहा, दगड दगडाचं पण दाखव. हा दगड आहे मित्रांनो, एकदम जड दगड आहे. हा पहा, इतका जड आहे का बस, तरी तो वर होऊन राहिला. पाण्याच्या ताकदीने, परमेश्वराची ताकद. आता मी हळूहळू खाली सोडतो त्याला. हा जड आहे, प- पडून नाही राहिला. आता मी सोडतो त्याला, वर वर चालला. इतका जड आहे का तो माझ्या हाताला कळ आली बा. हे बघ. जड आहे तो, एकदम जड आहे, माझ्या हाताला कळ आली बा.
अरे बाप, तुमच्याच हाताने होती सगळं.
हा माझ्या हाताला हे बघ. आता होतो का पार, पण मी तिकडे हात केला पाण्याकडे लगेच होणार.
हा पॉईंट आहे का?
हा तो हे बघ. आता मी पॉइंट परत एकदा चेक करतो. आता ही ही एक बाकी, ही पण, ही पण, ही पण, ही पण. आणि हा आपला जॉईंट. हे बघ मित्रांनो, हा जॉईंट आहे. हे दगड पूर्ण उचलतोय, डायरेक्ट पलटी मारतोय. हे बघ, हे बघ तुमच्या डोळ्यासमोर आहे बघ, आहे का नाही दादा? हे बघ, हे बघा तुमच्या डोळ्यासमोर डायरेक्ट पलटी मारतोय.
बरोबर.
हे बघ, मी त्याला
हे पण तसंच करेल naral.
सगळं हे काय हे पण करतो तसं. हे बघ, हे जास्त करण कारण याला हलकं आहे ना, तो दगड आहे.
हलकं आहे.
हे बघ.
चला इकडं चला, चलत राहा. मला फक्त आधार द्या, मी पडू नये म्हणून. फिरताय ना?
हो.
चला इकडं थांबव रे, डावीकडे फिरव. दादा मला फक्त आधार द्यायचा आहे.
बरोबर.
थांबव, उजवीकडे फिरव. असं बसून पहा बरं एकदा. मला तुम्ही बोला आता, देवाचं नाव घ्या मला. फिरताय ना नक्की? उजव्या हाताला फिरव दादांना, त्यांच्या विश्वासाने फिरव, फिरव. त्यांचा फुल विश्वास आहे परमेश्वरावर. फिरव फिरव, डावीकडे फिरव, फिरव. काय कनेक्ट खतरनाक, याला म्हणते खतरनाक कनेक्ट. कनेक्ट तुम्ही देवाशी. आता सध्या कनेक्ट करू का? हे पहा, पाय उचलला का मी नाही फिरणार आहे आता. मी पाय उचलला का लगेच फिरणार. मी दादाला धरलं, मी उचल पाय उचलले उचलले फिरणार. हे बघ. दादा दादाला तुम्हाला चला चला चलत राहा, चलत राहा. माझ्या तोंडासमोर राहा म्हणजे पाणी मला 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 थांब, मला थांबव, मला थांबव. उजवीकडे दाएं साइड को घुमा, बाएं साइड को घुमा, डावीकडे फिरव. पाण्याचा पॉइंट असेल तर उजवीकडे फिरव. फिरवीत राहा दादा, मला दाबून दा, फिरवीत राहा, दाबून फिरव ना तरी. तुम्ही राहा, तुम्ही इकडून तो पाय बस असं तुम्ही फिरणार लगेच. यांना उजवीकड किंवा डावीकड फिरवायला सुरुवात कर त्यांच्या विश्वासाने. इनको फिरा इधर तो तुमची भक्ती घे. बोला भक्ती करतो.
बोला बोला आता बोला तिकडून चालू होतं ना, होत ना, नक्की झालं ना?
परत परत
हा, परत करा. माझा बॅलन्स घ्या. बोला तुम्ही. बोला पूर्ण खऱ्या मनाने. फिरा घुमा. यांना उजव्या साईडला फिरव, उजव्या हाताला फिरव, यांच्या यांच्या उजव्या हाताला फिरवायचं पलीकडून फिरव, पटकन पटकन फिरव, थांबू नको, थांबव थांबव, डावीकड फिरव, डावीकड फिरव, त्या बाजूला फिरव, पटकन त्या बाजूला. नासरेतकर येशूच्या नावात तिकडून फिरव, फिरव फिरव, नासरेतकर येशूच्या नावात फिरव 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 फिरव, थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, नासरेतकर येशूच्या नावात उजव्या हाताला फिरव फिरव. फिरता ना दादा?
naral फिरवाय naral उभं राहून जे फिरवायचा होता ना, ते आपोआप फिरायला लागलं. त्याच्यावर उभं राहायचं, डावीकडे उजवीकडे दोन्हीकडे आपोआप फिरायला लागलं.
डावीकड उजवीकड परमेश्वराचं नाव घेतलं.
ईश्वराचं नाव चालू झालं परमेश्वराच्या नावाने नाव धरलं, ते फिरवल्यानंतर फिरलं.
चालेल चालेल, धन्यवाद. हा पाणी आलं वर. चिखल फेकलाय ना तिथं तिथं. आवाजातच बदल झाला ना ते कटरचा, कटरच्या आवाजात कडक फाईट लागला कडक.
माशाल्लाह लग गया दो सौ साठ पे, दो सौ साठ पे, दो सौ साठ पे. <laughs> तुमको वीडियो भेजा, देखो फोटो जल्दी देखो. हाँ देखो, अच्छा खासा है, बहुत अच्छा खासा है. देखो तो वीडियो. माशाल्लाह, मुबारक, बहुत बहुत मुबारक. चलो बात कर.
आणि एक नंबर लागेल आता या भागात एक पाणी एक नंबर. भागात नाही एवढं पाणी कोणाला नसल.
दादा हो, इकडे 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 बघ दादा.